नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. दक्षिण भारतात प्रसिद्ध असलेल्या नांदेडच्या माळेगाव यात्रेत लावणी महोत्सवाने रंगत आणली आहे. या लावणी महोत्सवाचे उद्घाटन आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हस्ते करण्यात आले. या लावणी महोत्सवात राज्यातील नऊ संच सहभागी झाले होते. एकापेक्षा एक सरस लावण्या या नऊ संचांनी सादर केल्या. लावणी पाहण्यासाठी रसिकांनी मोठी गर्दीही केली होती. राज्यभरातून आलेल्या या लावणीवंतींचा जिल्हा परिषदेच्या वतीने सन्मान करण्यात आलाय. मागील अनेक वर्षापासून माळेगाव यात्रेत लावणी महोत्सव भरवला जातो. पूर्वी राज्यात चाळीस तमाशा मंडळे आणि लोकनाट्य मंडळे होती. आता फक्त नऊ तमाशा मंडळे राहिली आहेत, याची खंत आहे. मराठी नाटकांना शासन प्रयोगावर अनुदान देते त्या पद्धतीने तमाशा मंडळांना अनुदान देण्यात यावं अशी मागणी आपण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे करणार असल्याची माहिती आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी यावेळी दिली आहे. पाहूया काय म्हणाले ते.
मोठी यात्रा म्हणून खंडेरायाच्या माळेगावकडे बघितल्या जाते आणि आपण बघितलं की या महाराष्ट्रामध्ये खुल्या मंचावर लावणी महोत्सव होणारं त्या महाराष्ट्रातलं एकमेव माळेगाव आहे. महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध असे संच या यात्रेच्या निमित्तानं आपण बोलवतो आणि मायबाप रसिकांची करमणूक करण्याचा, त्यांना कुठेतरी एक वेगळा विरंगुळा मिळावा ही भावना गेल्या अनेक वर्षापासून जिल्हा परिषद पंचायत समितीनं राबवलेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आता लावणी महोत्सव अतिशय उत्साहामध्ये सुरू आहे. महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध असे संच या ठिकाणी आलेले आहेत आणि मला वाटतं की त्यांचं कलेचं सादरीकरण मोठ्या उत्साहानं या ठिकाणी नागरिक घेत आहेत आणि केवळ एक दोन जिल्ह्यामधूनच नाही तर पूर्ण मराठवाडा, शेजारचं कर्नाटक राज्य असेल, तेलंगणा राज्य असेल, इथून देखील अनेक लोक या यात्रेसाठी येतात. या भागाचा आमदार म्हणून मी इथे येणाऱ्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो.
कलावंत जे आहेत त्यांना.
शासकीय अनुदान मिळालं पाहिजे.
ही गोष्ट खरी आहे की आपण जर बघितलं की तमाशाचे जे फड आहेत म्हणजे लोकनाट्याचे, या महाराष्ट्रात जवळपास चाळीस पंचेचाळीस फड होते, पण दुर्दैवाने आता फक्त नऊ फड शिल्लक राहिले. मराठी नाटकाला ज्या पद्धतीनं शासन प्रयोगावर अनुदान देते, त्याच धर्तीवर त्या तमाशा मंडळालाही अनुदान दिलं पाहिजे, माझी भूमिका आहे. मी निश्चितपणानं राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांच्याकडे मागणी करेल आणि मला खात्री आहे की कलाकाराचा सन्मान हे सरकार करेल.
साहेब साहेब, सीएम डीसीएम येणार होते म- माळेगाव यात्रेमध्ये. सीएम डीसीएम माळेगाव यात्रेला येणार होते.
नाही, असं आहे की मी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना निमंत्रण दिलेलं होतं, परंतु देशाचे माजी पंतप्रधान आदरणीय मनमोहन सिंग साहेबांचं दुःखद निधन झालं आणि त्यामुळं दुखवटा सात दिवसाचा जाहीर केला आणि सगळे कार्यक्रम लांबले. कदाचित त्या तारखेमुळं ताळमेळ जमला नसावा, पण येणाऱ्या काळात या यात्रेच्या वैभवासाठी निश्चितपणानं ते मदत करतील अशी मला आशा आहे.
ठीक आहे सर.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.